नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, चला तर मग रात्रीच्या जेवणामध्ये मस्त हलकं फुलकं जेवण बनवायचं आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप फेमस आहे. कढई गॅसवर ठेवलेली आहे, गरम होते तोपर्यंत वाट पाहत आहे. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. एक चमचा जिरे घातलेले आहे. जिरे छान तडतडल्याच्या नंतर एक कांदा एकदम बारीक चिरून घातलेला आहे. कांदा थोडासा लालसर होऊ द्यायचा आहे. मग हिरवी मिरचीचा ठेचा घातलेला आहे. हिरवी मिरचीच्या ठेशामध्ये लसण, मीठ आणि हिरवी मिरची घालून ठेचा केलेला आहे. मीठ का बरं घालायचं, तर मिरची लवकर वाटली जाते म्हणून मीठ घालायचं. एक टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. टोमॅटो छान असं गाळ होऊ द्यायचा आहे, मगच त्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि थोडीशी हळद घालायची आहे थोडा रंग येण्यासाठी. छान आता जितकं पाहिजे तितकं पाणी घातलेलं आहे. आता तुम्हाला तर कळालंच असेल की काय केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये आपल्या फेमस आहे म्हणजे पिठलं, झुणका पण म्हणतात. आता थोडंसं चवीसाठी लाल तिखट घातलेलं आहे आणि बेसन पीठ घरचं दळून घे आणलेलं आहे. मस्त थोडं थोडं एका हाताने टाकीत आहे आणि एका हाताने रईची, स्टीलची रई असते ना, त्याने हटून घेत आहे. अजिबात गाठी होत नाहीत. रात्रीच्या जेवणामध्ये छान असं हलकं फुलकं ज्वारीच्या भाकरी आणि बेसन करायचं आहे. मस्त लागतं खायला आणि पचायलासुद्धा हलकं असतं. चला तर मग आज आता तुम्हाला टम्म फुगणाऱ्या भाकरी मी करून दाखवणार आहे. तर ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, मस्त चाळून घेतलेलं आहे. उन्वणी वगैरे काही घ्यायचं नाही, एकदम थंड पाणी घेतलेलं आहे. इकडं तवा ग गॅसवर ठेवलेला आहे गरम व्हायला. भाकर आपली चांगली होते, तुटत नाही, उलत नाही. कशामुळं? जेव्हा आपण पीठ करतो ना तयार भाकरीचं, तेव्हा आपण छान असं रगडून रगडून पीठ तयार करायचं आहे. उंडा तयार उंडा तयार करून घ्यायचा आहे. छान असा गोल उंडा केलेला आहे. थोडंसं खाली ताटामध्ये पा पीठ टाकलेलं आहे. प्रथम ताटाच्या खाली एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे, जेणेकरून आपलं ताट सरकलं नाही पाहिजे. आणि एका हाताच्या मदतीनं छान असं बोटाच्या मदतीनं थापून घेतलेली आहे आणि एक साईडला हात लावून थापलेली आहे. जितकी पाहिजे, जितकी पातळ पाहिजे, जितकी मोठी पाहिजे तितकी थापल्या जाते. एकदम छान असा भाकरी झालेली आहे. इकडं तवा तर गरम झालेलाच होता, मग तव्यावर टाकलेली आहे. खालची बाजू छान भाजल्याशिवाय आपल्याला भाकर पलटी करायची नाही. भाकर टाकल्याच्या नंतर त्यावर मी पाणी फिरवून घेतलेलं आहे आणि छान एक साईड भाजल्याच्या नंतरच पलटी केलेली आहे. इकडं भाकर भाजत आहे तोपर्यंत दुसरी पण भाकर तुम्हाला करून दाखवलेली आहे. जशी मी थापत आहे त्याच पद्धतीनं थापाय थापायचं. एकदम टम्म अशा भाकरी फुगतात आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप चवीनं भाकरी खातात, ज्वारीची म्हणा, बाजरीची म्हणा. हे बघा, भाकर किती छान अशी फुगलेली आहे. आपल्याला गॅसवर सुद्धा भाजायची गरज नाही, तव्यावरच भाकरी अशी टम्म फुगते आणि पापोडा वेगळा, भाकर वेगळी होते. तुम्हाला मी नंतर काढून पण दाखवणार आहे. तर आता ही दुसरी भाकरी टाकलेली आहे. भाकरी करण्याचे वैशिष्ट्य म्हणजे की भाकरीला बोट उमटलं नाही पाहिजे. माझी आई म्हणायची की भाकरीवरती असा बोटाचा ठस्सा दिसला नाही पाहिजे.
तशी भाकर आली पाहिजे, एकदम प्लेन. तुम्ही पाहिली ना, एकदम प्लेन भाकर आलेली आहे, अजिबात बोटाचा ठस्सा नाही. बोटाचा ठस्सा उमटला तर धपाट्यासारखी भाकरी दिसते. आणि हे पाहू शकता, पापोडा वेगळा आणि भाकर वेगळी. चला तर मग जेवणाचं ताट तयार झालेलं आहे. पिठलं कांदा घेतलेला आहे, मस्त पिठल्यावर थोडंसं तेल टाकलेलं आहे. एकदा अशा पद्धतीनं खाऊन बघा, खूप आवडीनं खाल. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. एकदम घरगुती पद्धतीचा स्वयंपाक असतो आणि कमी तेलामध्ये कमी साहित्यामध्ये. ज्यांना कोणाला ॲसिडिटीचा त्रास असतो ना, त्यांनी तेल असं कमीच खाल्लं पाहिजे. मग आपला स्वयंपाक तसाच असतो, एकदम घरगुती पद्धत. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.